नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. आणि सर्वांना हॅपी फादर्स डे. आज आहे फादर्स डे आणि आमच्या फादर्सनी सकाळी सकाळी नाश्ता आणलाय, तर ते आम्ही आता खायला बसलो. दाखवते तुम्हाला. कोण आणले नाश्ता? पप्पा आणले. हो, पप्पाला thank you म्हटली तू? पप्पाला हॅपी फादर्स डे म्हटली का गं? सकाळी तुला म्हटली ना मी. पप्पाला फादर्स डे विश कर म्हटली, केली का तू? काय इकडे बघ, पप्पाला फादर्स डे विश कर म्हटली तुला. हो, पप्पा इकडे येऊ दे आता. अ मम्मा, मम्मा, ए मम्मा, अगं माई लक्षच देत नाही बापरे. ए इकडे बघ माझ्याकडे. नको नाही, पप्पाला पा दे, पप्पाला पा दे, द्या ना, द्या ना. हाश, अरे बाबाले, हॅपी फादर्स डे पप्पा म्हण मम्मा. हां, फादर्स डे पप्पा. <laughs> खाण्यात बिझी आहे. त्यांचा दोघांचा तिकडे नाश्ता चालू आहे. मी आता इकडे स्वयंपाकाची तयारी करते आहे. अहोंनी भाजीचं आणलं आहे. चला, मला पोळ्या भात भाजी करायची आहे आणि आज थोडं बाहेर पण जायचं आहे, किराणा सामान घ्यायचं आहे. तर चला, मी पटापट स्वयंपाक आवरून घेते.
जास्त अशी मोबाईल पाहू नको. लागलं तर एक काम कमी कर, तर इकडे येऊन पहा. प्लीज रिक्वेस्ट आहे.
कसं काय आज एकदम असं रिक्वेस्ट?
मी व्हिडिओ पाहिले काल म्हणून सांगतो.
काय झाले व्हिडिओ?
बेकार आहे ते. नाही, स्फोट होते.
स्फोट झालं होतं का?
मग इकडे येऊन पहा ना. नको नको करू मोबाईल पाहता पाहता काम. इकडे येऊन कर. हा, मस्त.
हो.
तर मंडळी, हो, अद्दूला खेळवत होते आणि तिला नाश्ता चारवत होते खेळता खेळता. तर म्हटलं मी माझं इकडे स्वयंपाक वगैरे आवरून घेते.
तर मी आता इथे भात वगैरे ठेवायची तयारी करत आहे. अहोंसोबत बोलत बोलत माझं स्वयंपाक मी आवरून घेत आहे, कारण की नंतर पुन्हा तिचं मूड चेंज झालं तर तेही होणार नाही. म्हणून मग जेवढं पटकन होईल तेवढं पटकन करण्याचा मी प्रयत्न करते. इकडे भात पटापट भात ठेवून मग कणिक वगैरे मळून नंतर पोळ्या वगैरे केली, मग भाजी केली. आणि आज एक इन्सिडेंट घडलं होतं, ते पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगितले आहे काय आहे ते, तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
कशासाठी? आज संडे आहे ना?
मी विचारलो नाही.
मग कशी काय कॉलेजकडे जायचं आहे म्हणून सांगितलं ना. तुम्हाला आणि नानाला खूप सवय आहे, कचरा नाही का ओट्यावर आणून ठेवता.
अरे पुन्हा काहीतरी टाकू शकतो आपण म्हणून.
हो.
हो, आता मी हेच करतो सांगू ना.
बंबई की रानू नाही, बमचा नानू, बमचा नानू. नवीन सॉन्ग रिलीज झालं, बमचा नानू. आमची सिंगर म्हणते, छोटी सिंगर अशी, बमचा नानू. माई, माई, ए माई, नो रिस्पॉन्स. आताच जाऊन आली ना?
आताच तर गेलो होतो.
मार्केट जाऊन घरात आहे तिचा. अगं आताच तर जाऊन आली. हे घे, देऊ का तुला काहीतरी चॉकी वगैरे देऊ का?
थांब, खात आहे. हो, हे चल. आपण नाही का?
हे दाखवायला तर लागेल ना. काय केली बघा. गुल्लकमध्ये पैसे टाकायला 50 रुपये दिले होते हिचे पप्पा आणि ही गुल्लक उचलली ना, पूर्ण गुल्लक तोडून टाकली. गुल्लक साधं भरलंही नव्हतं चांगलं. काय? हो, गुल्लक टाक, गुल्लकमध्ये पैसे टाकायचे. गुल्लक टाकू ना, गुल्लक टाकू ना म्हणते. हे इकडे मोठी नोट आहे, उचलून ठेव, उचलून ठेव. कारभार देवा, काय केलंस ग तू?
तर मंडळी, हा जो क्लिप आहे सायंकाळचा आहे. सायंकाळी आम्ही डीमार्टला चाललो होतो. किराणा सामान वगैरे घ्यायचं होतं आणि तुला एक दोन डेली यूजच्या पॅन्ट वगैरे घ्यायचे होतं.
तर मंडळी, आम्ही डीमार्टमध्ये जाऊन आलो. किराणा सामान घेतला. सकाळी जो क्लिप्स घेतले होते ना, त्याच्यानंतर डायरेक्ट हा क्लिप आहे, कारण की मध्ये घेतली नाही. आणि आज एक इन्सिडंट झालं सांगते.
हो.
ऐन जेवणाच्या वेळेवर आमचा जो पर्सनल असिस्टंट आहे ना, म्हणजे माझा जो भाऊ आहे ना, त्याच्या हातातून भाजी खाली पडली पूर्ण, गलतीने झालं ते.
हम्म. हो काय होतं का तू 15च्या आधी येणार होता तिकडे?
तर ऐन जेवणाच्या वेळेवर जेवणाचं सगळं मी आणत समोर तोच नेत होता ॲक्च्युली.
तब्येत पहिल्या तिकडं कसं होईल?
त्याला सांगितलं होतं मी भाजी वगैरे ने, तर त्याच्या हाताने भाजी खाली पडली होती पूर्ण.
लंच कर मग ये ना.
मग पुन्हा मला रिटर्न भाजी बनवावी लागली. तेवढ्या भुकेनं मला वाटते 1-1.5 वाजलं असेल.
मग तू काय येणार आहे का नाही?
पुन्हा भाजी बनवली, मग नंतर आम्ही जेवण केलो.
येणार आहे का नाही म्हटलं?
असं झालं आज. कधी कधी होते तसं, काही नाही.
हम्म?
तर चला, आजच्यासाठी एवढंच.
हॅलो.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म?
आणि सामान जे आणलं आहे तिकडे ठेवलं आहे, सगळं सामान पिशवीमध्ये ठेवलं आहे, ते सामान वगैरे ठेवायचं आहे.
हॅलो. कधी येत आहेस मग?
स्वयंपाक वगैरे व्हायचं आहे, काहीतरी बनवू आता स्वयंपाक थोडंफार शॉर्टकटमध्ये, कारण की सकाळचं थोडंसं आहे.
उद्या जातो मग गावाला.
तर चला, आणि ही गेली आहे, अद्दू गेली आहे, साईडच्या ताईकडे गेली आहे खेळायला.
गावाला जातो उद्या. काम आहे.
चला तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
काम आहे. काम काम आहे.
Bye bye. Shri Swami Samarth.
तर काहीतरी डॉक्युमेंट.